माळशिरस जिल्हा परिषद मधील सात तर पंचायत समितीचे सतरा अर्ज छाननीत नामंजूर झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विजया पांगारकर यांनी दिली. तहसीलदार सुरेश शेजूळ, नायब तहसीलदार अमोल कदम उपस्थित होते. माळशिरस निवडणूक निर्णय अधिकारी विजया पांगारकर यांच्यासमोर जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांच्या अर्जाची छाननी करण्यात आली. या छाननीत जिल्हा परिषदेच्या तीन गटातील सात अर्ज बाद झाले, तर पंचायत समितीच्या बारा गणातील सतरा अर्ज नामंजूर करण्यात आले. जिल्हा परिषद नऊ गटासाठी चौवेचाळीस अर्ज दाखल झाले होते. त्यामधील सात अर्ज नामंजूर होऊन सत्याऐंशी अर्ज राहिले आहेत. तसेच पंचायत समितीच्या अठरा गणासाठी एकशे चोपन्न अर्ज दाखल झाले होते. त्यामधील बारा गणातील सतरा अर्ज नामंजूर होऊन एकशे सदोतीस अर्ज राहिले आहेत. यामध्ये जिल्हा परिषद गटातील नामंजूर अर्ज गट निहाय पुढीलप्रमाणे आहेत. गट क्रमांक अडोतीस, मांडवे गटातील साहेर पीर महम्मद तांबोळी, सुभाष बलभीम सोनटक्के, तानाजी जगन्नाथ पालवे. गट क्रमांक एकोणचाळीस, फोन शिरसमधून साहेर पीर महम्मद तांबोळी. गट क्रमांक त्रेचाळीस, वेळापूरमधून रोहिणी त्रिभुवन धायजे, पल्लवी दादासाहेब गालफाडे, शोभा बाळू गवळी. पंचायत समिती गणातील नामंजूर अर्ज गण निहाय पुढीलप्रमाणे. गण क्रमांक त्र्याहत्तर, गुरसाळे, संताबाई काशीनाथ रिटे. गण क्रमांक चौऱ्याहत्तर, दहिगाव, गिरिजा सचिन खिलारे. गण क्रमांक पंच्याहत्तर, मांडवे, ललिता सुभाष सोनटक्के. गण क्रमांक अठ्ठ्याहत्तर, फोन शिरस, वनिता मारुती मेटकरी. गण क्रमांक एकोणऐंशी, मेडद, अतिरिक्त विकास मारुती नारनवर, विजय महादेव शिंदे, विक्रम बाजीराव पाटील. गण क्रमांक ब्याऐंशी, लवंग मीरा हनुमंत भोसले. गण क्रमांक त्र्याऐंशी, जांभूळ, मच्छिंद्र दत्तू गोसावी, हनुमंत बाळू खटके. गण क्रमांक पंच्याऐंशी, वेळापूर, शंकर सखाराम पिसे. गण क्रमांक शहाऐंशी, यशवंतनगर, शोभा बाळू गवळी. गण क्रमांक सत्तर, निमगाव, पुरुषोत्तम पांडुरंग धायगुडे, संतोष गोरख सदेवाले, रणजित महादेव ठवरे. गण क्रमांक अठ्ठ्याऐंशी, गोरडवाडी, मनीषा गौतम माने. गण क्रमांक एकोणनव्वद, पिलीव, संगीता नाना मुंजे. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.